इचलकरंजी आणि हातकणंगले येथील विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. तुम्हाला कॉम्प्युटर शिकायचं आहे तर चला मग इचलकरंजी येथील अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूटमध्ये आपला प्रवेश निश्चित करा. मिळवा GCC TBCचं ज्ञान, वाढेल महाराष्ट्राची शान. ज्याच्या हाती संगणक माऊस तो पाडील पैशाचा पाऊस. कॉम्प्युटरमध्ये ज्यांची अचूक गती, शिक्षणात त्याचीच होईल प्रगती. दरवर्षी 100% निकालाची परंपरा अभिजित कॉम्प्युटर. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांना बससाठी पासची सोय अभिजित कॉम्प्युटर. अगदी योग्य व माफक दरात सर्व कोर्सेस अभिजित कॉम्प्युटर. कॉम्प्युटर टायपिंगशी मैत्री, सरकारी नोकरीची खात्री. अविरत 40 वर्षे शिक्षण कॉम्प्युटर क्षेत्रात वावरणारं विश्वसनीय नाव अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूट. करा सुरुवात दर्जेदार शिक्षणाची, ध्येयपूर्ती होईल परिपूर्ण यशाची. इचलकरंजीतील एकमेव अद्ययावत कॉम्प्युटर टायपिंग शिक्षणासाठी Abhijit computer typewriting institute. GCC TBC इंग्रजी, मराठी, हिंदी कॉम्प्युटर टायपिंग कोर्स, सरकारी, निमसरकारी, खाजगी नोकरीसाठी आवश्यक अभ्यासक्रम, government certificate in computer typing basic course. संपर्क: अग्निशमक रोड, महावीर अपार्टमेंट, पद्मावती कन्या शाळेसमोर, इचलकरंजी. मोबाईल क्रमांक आहे 9922230983 किंवा 7972931445. देवगड निपाणी महामार्गाचं नुकतंच काम झालं. या मार्गामध्ये अनेक चुकीच्या पद्धतीची कामं होऊन यामध्ये खूप भ्रष्टाचार झाला आहे असं मनसेच्या वतीनं सार्वजनिक बांधकाम विभाग राधानगरी यांच्या निदर्शनास आणून देऊन कागदपत्र पुरावे देऊन प्रत्यक्ष फोटो आणि व्हिडिओद्वारे खुलासा करून दिला. या महामार्गाची पूर्ण पाहणी अभ्यास मनसेचे जिल्हा उपाध्यक्ष रोहन निर्मळ यांनी केला असून यामध्ये अनेक भ्रष्टाचार उघडकीस येतोय आणि याविरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं न्यायालयात दाद मागू अशी माहिती जिल्हाध्यक्ष नागेश दादा चौगुले यांनी दिली. या भ्रष्टाचाराच्या विरोधात सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता यांना या संदर्भातलं निवेदन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता इंगवले यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी जिल्हाध्यक्ष नागेश चौगुले, जिल्हा उपाध्यक्ष रोहन निर्मळ, युवराज येडुरे, तालुका अध्यक्ष राधानगरी राजेंद्र चव्हाण, तालुकाध्यक्ष कागल सौरभ पवार, विनायक आवळे, प्रवीण मनगुळे, प्रशांत संधी, जगदीश पाटील, महेंद्र पाटील, संदीप चव्हाण, अमित कोरे, शिवतेज विभुते, राहुल पाटील, अक्षय पाटील, सौरभ कांबळे, सुशांत मोरे, अवधूत कालेकर, अमोल आवळे, शुभम माळी, अनिल पुजारी, विनायक सुळकुडे, ओमकार कुंभार व मनसेचे सैनिक उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी राधानगरीहून संजय कांबळे.
सेनेच्या वतीनं राधानगरी येथे PWD ऑफिसला आम्ही निवेदन द्यायला आलो आहे. या ठिकाणी आमचा जिल्हा उपाध्यक्ष रोहन निर्मळ यांनी 3 महिन्यापूर्वी माहिती मागवली होती आणि ती माहिती संपूर्ण माहिती रोहनने गोळा करून आज पूर्ण त्या माहितीमध्ये संबंधित ठेकेदार असतील, संबंधित अधिकारी असतील, यांचा पूर्ण म्हणजे जे त्यांनी जी कामं केलेली आहेत, बोगस कामं केलेली आहेत, त्यांचा पूर्ण उलगडा त्याला सापडलेला आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांना घराकडे पाठवल्याशिवाय स्वस्त बसणार नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे रोहन निर्मळ आमचा यापुढे याचं नेतृत्व रोहन निर्मळ करणार असून त्याच्या पुढं जर हे काम केलं नाही तर निश्चित रोहननं सांगितलं आहे त्या पद्धतीनं तो हायकोर्टामध्ये यांच्यावर दाद मागेल.